समाजसेवक बालाजी देवकते यांच्या प्रयत्नांना यश. वैराग बसस्थानक नव्याने लाईट मर्क्युरी सुरू. बार्शी तालुक्यातील वैराग बसस्थानकात लाईटची सोय नसल्याने विद्यार्थिनी, वृद्ध, बालके व महिला यांचे अतोनात हाल होत असल्याची बातमी सर्वप्रथम दैनिक नवमित्रने लावून धरून नागरिकात जागरूकता निर्माण करत आमचे प्रतिनिधींनी परिवहन मंडळात पाठपुरावा केल्यानंतर आज अखेर बार्शी आगार प्रमुखांचे डोळे उघडल्यानंतर वैराग बसस्थानकात जागोजागी नव्याने लाईट मर्क्युरी बसवण्यात आले. नवीन लाईट मर्क्युरी बसवल्यामुळे आता बसस्थानकातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची मोठी मदत झाली आहे. यामध्ये महिला, शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी, कामगार, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले इत्यादींच्या चेहऱ्यावर आनंद व्यक्त होत आहे. अशीच कामात तत्परता दाखवत वैराग स्थानकाच्या आतील बाजूच्या परिसरातील घाणीचे, दुर्गंधीचे व कचऱ्याचे साम्राज्य काढून टाकत स्थानकात असणाऱ्या शौचालयाची दुरुस्ती व स्वच्छतेची हमी विद्यार्थिनी व महिला यांना बार्शी आगार प्रमुख देतील का, असा प्रश्न नागरिकात विचारला जात आहे. महत्त्वाचे म्हणजे आणखीनही अनेक एस टी बसचे मार्गफलक अपुरे आहेत, तर काही एस टी बसना मार्गफलकच नाहीत. वार्ताहरने एस टी बसचे मार्गफलक नसतानाचे फोटो काढले असता दडवून ठेवलेले मार्गफलक ड्रायव्हर ताबडतोब लावून इथे काहीच घडले नाही असे दाखवण्याचा प्रयत्न करतात. एस टी बसला मार्गफलक नसल्याने गरजू प्रवासी योग्य त्या बसने प्रवास करू शकत नाही. परिणामी बस रिकामी धावली जाते. रिकामी बस पाठवून नेमकं कोणाचा फायदा होणार आहे, याचा देखील पारदर्शक तपास होऊन अपराध्यास कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. ग्रामीण भागाची मुक्कामी एस टी बस सेवा ही त्यांच्यासाठी रक्तवाहिनी आहे, ती सुरळीत सुरू ठेवायला हवी, अशी मागणी बालाजी देवकते पत्रकार यांनी सोलापूर विभाग नियंत्रक श्री गोंझारी साहेब यांच्याकडे केली आहे.